नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झालं आपण यूट्यूबला भेटलो नाही, व्हॉट्सअपला आपण भेटतच होतो. कारण व्हॉट्सअपला मी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असे रोज काही ना काही पाठवत होतो. सोमवारी सोमवारच्या शिवारातील कविता असायची, मंगळवारी माझे मंगल विचार असायचे, बुधवारी एक बोधकथा असायची आणि गुरुवारी साहित्यातील उपमा असायचा सुंदर, आणि शुक्रवारी करमणूक म्हणून माझे दोन विनोद असायचे. तर असं सोमवारच्या शिवारातली कविता माझ्या मित्राच्या वाचनात आली. तशा खूप कविता आल्या, पण ही कविता वाचल्यानंतर जे त्या कवितेवर त्या माझ्या मित्रानं भाष्य केलं, ते भाष्य मला इतकं भावलं की अरे वा, म्हणजे साहित्य लिहिलं जातं याचा मला अभिमान वाटला. आणि ती एक कविता होती की मी ज्यावेळी थोडंसं तरुणाईमध्ये होतो आणि मग अर्ज, मुलाखत, नोकरी अशा पद्धतीच्या विवंचना माझ्या पाठीमागं होत्या, त्यावेळी नोकरी नावाची एक मी कविता लिहिली आहे आणि त्या कवितेवरचं हे भाष्य आहे. तर ती कविता मी तुम्हाला अगोदर दाखवतो, वाचून दाखवतो आणि मग त्यावरचं माझ्या मित्राचं भाष्य तुम्ही ऐका, म्हणजे तुम्हाला माझी कविता काय आहे हे कळेल. तोपर्यंत धन्यवाद. नाव आहे नोकरी. मायबाप सरकार, तुमच्या ऐश्वर्य संपन्न भव्य सदनाच्या उघड्या दिव्य दारावर येऊन भिकाऱ्याच्या दिनवाणी कंठानं मागतोय भीक अर्थ स्वरात. तुमच्याकडे एखादी आईबाची आणि माझी उपजीविका भागवण्यापुरती नोकरी मिळेल का? तुम्ही खात उपाशी, आम्ही पांडुरंगाच्या साक्षीनं त्याचे उपास धरतो आणि राहतो उपाशी. तुम्ही सुशिक्षित आहात हा तुमचा प्रश्न. हो, बेकारसुद्धा आहे. द्या ना एखादं उपजीविका होणारं काम. काही पुराव्यादाखल सर्टिफिकेट आहेत? हो, शिक्षणाचा बोजवारा करणाऱ्या पताकांचे, डिग्र्यांचे कागदी झेंडे माझ्याकडं खूप आहेत. खूप फडकवले, पण वाऱ्याशिवाय त्याचा कोणालाच उपयोग होईना झाला आहे. तुम्हाला आमच्या कराव्या लागणाऱ्या कामाचे काही पूर्वानुभव आहेत? आहेत की, खूप पूर्वानुभव आहेत. दुःखाचे, वेदनांचे डोंगर चढताना उतरताना घामाचा एक थेंबही गळू देण्याचा किंवा अपमानाचे, निंदा नालस्तीचे महासागर पचवताना एकही अश्रू डोळ्यातून निखळू देण्याचा, हजारो मैल अनवाणी पायानी काट्याकुट्यातून अडचणीतून चालण्याचा, निंदकाचे अपमानित विषारी शब्द अलगद कानावर झेलण्याचा, कित्येक दिवस उपाशी अर्धपोटी राहण्याचा, दाटलेल्या कंठानं विनवणी करण्याचा, अक्कलवंत असून सुद्धा बेअकल्यांच्या पुढं हांजी हांजी करण्याचा, असे कितीतरी अनुभव आहेत माझ्या तरुणाईच्या पोतडीत.
खाजगी सावकाराच्या पतपेढीवर घाण पडलेल्या शिक्षणाची लटकरं पांघरून निराश मनानं वशिल्याच्या दुनियात ठेचकाळत जगायचा, बोर्डाच्या विद्यापीठाच्या पीठात घाम आणि रक्त कालवून घेतलेल्या डिग्रांचा जन्मोत्सव साजरा करण्याचा, धूळ झटकून साहेबापुढे बघण्यासाठी ठेवण्याचा आणि परत त्याच तळपेनं फायलीत अडकून ठेवण्याचा, हाच ना पूर्ण अनुभव म्हणतात. कोणी नोकरी किंवा कामच दिलं नाही तर अनुभव कसे येणार आणि कुठून येणार मला सांगा ना. सरकारची सरकार मान्य शिफारस पत्रेसुद्धा आहेत माझ्याकडं. तुम्ही मुलाखत घ्या, लेखी तोंडी प्रत्यक्ष परीक्षा घ्या, पण नोकरीची वाटल्यास एखाद्या डिग्र्यांना न शोभणाऱ्या असभ्य कामाची भीक टाका ना माझ्या झोळीत. भूक मिटवण्यासाठी आईबाला खाऊ घालेन, मी ही चाटून पुसून खाईन, पण दिल्या घेतल्या वचनांच्या पूर्तीसाठी एखादी नोकरी द्या बायबाप, एखादी नोकरी द्या.
व्हिडिओला राहुल गांधींना सांगितलेलं आहे क्लिपला की जर बेकारीवर नियंत्रण नाही आलं, नोकऱ्या जर नाही मिळाल्या तर आज जी देशाची अवस्था आहे त्याच्यापेक्षा भयानक अवस्था देशाची होणार आहे आणि गुन्हेगारी कैक पटीनं वाढणार आहे.
हा. हम्म. होय. हो.
त्याचा अभ्यास आहे त्याचा. हा प्रश्न धगधगता प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहे हा.
हम्म.
चितेवर जाळायचा का चिता विझवायची, अशा ह्याला या परिस्थितीला प्रश्न आलेला आहे.
हा. हम्म.
फार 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 सुंदर रचना. काय मनोव्यथा त्याच्यामध्ये दर्शवलेली आहे की ज्याप्रमाणे न्यायाधीश नीप मोडतो तसं आज मी नीप मोडलं.
हम्म. हम्म.
याच्यापेक्षा आणखी काय लिहायचं रे?
<laughs> नाही, मी म्हणजे खरंच मला त्याविषयी म्हणजे काहीतरी लिहायचं म्हणून लिहिल्या असं वाटलं मला, पण आज मात्र मला खरंच आतापर्यंत जे काय
नाही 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 नाही, तो संग्रही ठेवा नाही नाही, अशा काही सिलेक्टेड कविता आहे त्याचा संग्रह करा. पुस्तक आपण छापून टाकू, नाही तर युट्यूबला टाकू सगळं मटेरियल आपलं.
आहे आहे की आहे आहे की.
जबरदस्त कविता, जबरदस्त कविता. म्हणजे विषय तोच आहे, बेकारी विषय, पण त्याचं प्रतिपादन जे केलेलं आहे ना, मांडणी केलेली आहे ना.
हा हा हा. हम्म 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 हम्म. नाही, आज भरून भरून पावलो, आज भरून पावलो पण हा तुमच्या.
मी आत्ता वाचली कविता, फोन लावला.
नाही, मी म्हणलं की नाही कोणाचं काय एवढं आलं, पण त्याला म्हणजे कसं असतं की
नाही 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 नाही, कसं असतंय की जे हेवी रचना असतात ना त्याला उशिरा न्याय मिळतो.
एक झालं. हो हो, बरोबर आहे, बरोबर.
महादेवी वर्मा कवयित्री नव्हती तर ती सशक्त गद्य लेखिका सुद्धा होती.
होती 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 हो.
गद्य लेखिका मधला जो विशेषण आहे त्याचं सशक्त
होय, बरोबर.
म्हणजे जर लिहायला बसली तर सूखे पोकर के कगार के नीचे नकल दंपति प्रजापति के कार्य में सक्रिय सहयोग दे रही थी.
हम्म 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 हम्म.
पुन्हा बोलतो, सूखे पोखर के कगार के नीचे नकुल दंपति प्रजापति के कार्य में सक्रिय सहयोग दे रही थी.
हा.
अर्थ सांग मला आता, शक्यच नाही.
नाही हो.
कोरड्या तलावाच्या त्या बिळामध्ये त्या ठिकाणी मुंगसाचं जोडपं, प्रजापतीचं कार्य म्हणजे विश्व निर्माण करणं.
हम्म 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 हम्म.
तर ती नकुल दंपती भानगड काढून पोरं काढत होती तिथं.
नकुल, हो हो हो, सशक्त.
म्हणजे विषय लज्जास्पद आहे, पण तिने इतक्या सशक्तपणे मांडलाय की त्याची कुणालाही घृणा येत नाही किंवा घीण वाटत नाही.
हम्म हम्म हम्म. ते पण मांडलाय. नाहीये, खरंय खरंय.
सोजवळ वाटतंय, सोजवळ वाटतंय.
बरोबर आहे.
मजा आली, मजा आली.
नाही पण बरं का, एखाद्या गोष्टीचं मूल्य करायचं झालं तर किंवा तिचं काय म्हणूया आपण की त्या गोष्टीचं लेखाजोखा करायचा म्हटलं ना तर कसं काय की एक सोन्याचा कस किंवा चांदीचा किंवा मोत्याचा किंवा तो जर हुडकायचा म्हटलं तर त्याला जवाहर चांगला असावा लागतो, एवढं मला आज कळालं.
बाकी काय विषय? चला. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा हा, नाहीतर उगाच ते उपयोगाचं होणार नसतं, है नाही.
तर ठीक आहे ना कविता. बरं, ठीक आहे, ठीक आहे बापू, झोपा.
हम्म, हम्म, हम्म.
आता आमची सुरुवात झाली जागायला.
<laughs>
आता पहाटे 4-5 किती वाजतील तेवढे वाजतील. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा.
हा, हो हो.
ते ओळी काय तर, जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात.
दड जात
पुढं बघाय आणि त्याचे ओळख आहे. वर्धमान तेथे चाले मार्ग रेखे, काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळांचा पराधीन
जाते वेड्या व्यर्थ दीन आहे जगती पुत्र मानवा.
बाबू मशाय, जिंदगी और मौत ऊपर वाले के हाथ में होती है.
के हाथ में होती है जहापना, म्हणजे क्या है के रहती है, कब कैसी
दुनिया एक रंगमंच है और इस रंगमंच के हम कठपुतले हैं और इसकी डोर ऊपर वाले के उंगलियों में बंधी बनी रहती है. यहाँ से कौन कब उठेगा ना तुम जानते हो ना मैं जानता हूँ.
कोई ना मैं जानता हूँ.
<laughs>
<laughs>